Shagun Textile Market Bhiwandi Gove नाकेमध्ये आपलं हर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही लग्न सराईसाठी एकदम न्यू कलेक्शन आणलं आहे. आज दहा वार कलेक्शन आलं आहे आपल्याकडे बनारसी सिल्क. त्याच्यामध्ये आपण आज दहा वार घेऊन आलो आहे. हे बघा, पदर तुम्ही बघू शकता, पूर्ण हेवी जरी पल्लू येणार आहे. डिझाईन बघू शकता, बारीक बुट्टीची नाजूक डिझाईन आहे. बॉर्डर बघा त्याची, एकदम नाजूक बॉर्डर बेसमध्ये आहे. तुम्हाला ऑल ओव्हर याच्यामध्ये आहे ना डिझाईन बघायला भेटणार आहे. हे सर्व आता ब्रायडलचं कलेक्शन आलेलं आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे. ब्लाऊज पीस आपल्याला प्लेन आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॉर्डर बघायला भेटणार आहे ब्लाऊज पीसमध्ये. तर ब्राईडसाठी एकदम न्यू कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. कलर मॅचिंगची गोष्ट करणार तर कलर मॅचिंग बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना आठ ते नऊ कलरची मॅचिंग बघायला भेटणार आहे ब्रायडलसाठी. आणि फर्स्ट टाइम आलेलं आहे बनारसी सिल्क दहा वार कलेक्शन. कलर बघा, तुम्हाला सर्व ब्राईट कलर आणि न्यू कलर बघायला भेटणार आहे. सर्व नवारमध्ये आणणारे सर्व ते रिच कलर्स आलेले आणि एकदम न्यू. फॅब्रिकची शाईन बघा, एकदम लेटेस्ट सिल्क फॅब्रिक आहे. तसंच त्याच्यामध्ये एक तसंच आपल्याकडे बनारसीमध्ये आहे ना सेकंड डिझाईन्स पण आलेली आहे, ते तुम्हाला दाखवलं तर सेल्फमध्ये होतं. आणि हे बघा, हे कॉन्ट्रास्ट बेसमध्ये आहे. पदर बघा, आपल्याला कॉन्ट्रास्ट पदर बघायला भेटणार आहे याच्यामध्ये. हा कॉन्ट्रास्ट पदर आहे. तुम्ही शायनिंग बघा आणि डिझाईन बघा, फुल सिल्क फॅब्रिक आहे, प्युअर बनारसी फॅब्रिकमध्ये आहे. ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये बघायला भेटणार. ब्लाऊज बघा, डिझाईन पूर्ण तुम्हाला ऑल ओव्हर डिझाईन्स बघायला भेटणार आहे. आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट बॉर्डर बेस, याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट बॉर्डर भेटणार आहे. डिझाईन पण तुम्हाला ऑल ओव्हर आणि सिल्क एकदम न्यू शायनिंग बेसमध्ये आहे. याच्यामध्ये पण तुम्ही कलर रेंज बघणार तर सर्व अनकॉमन आणि ब्राईट कलर्स आलेले आहे, युनिक कलर्स आहे आणि ब्रायडलचं एकदम न्यूज कलेक्शन आहे. हे तुम्हाला कुठेच नाही भेटणार आहे, कारण की फर्स्ट टाइम बनारसी सिल्कमध्ये रूप शगुन तुमच्यासाठी घेऊन आला आहे हा कलेक्शन आहे, जे तुम्हाला आहे ना रिटेलपेक्षा एकदम होलसेल रेटमध्ये आहे ना आपल्याकडे अवेलेबल भेटणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला हा कलेक्शन आवडला तर एकदा रूपशगुनमध्ये लवकरच व्हिजिट करा. धन्यवाद. तर थर्ड पॅटर्न दहा वारमध्येच आपण घेऊन आलेला आहे, आरी वर्क ब्लाऊजमध्ये. याच्यामध्ये बेंगलोर सिल्क फॅब्रिक आहे, विथ कॉन्ट्रास्ट बेसमध्ये आलेले आहे. बघा, तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे. साडीवरची बुट्टी आहे ती ऑल ओव्हर बुट्टी आहे. काठ बघू शकता, त्याचे काठ पण एकदम कॉन्ट्रास्ट बेस आहे. काठ तुम्हाला बघायला भेटणार आहे. ब्लाऊज पण तुम्हाला पूर्ण हे बघा, पूर्ण हँडवर्क आणि आरी वर्कमध्ये आहे ना आपल्याला ब्लाऊज बघायला भेटणार आहे. हे बघा, ब्लाऊजचे डिझाईन बघू शकता, हे हातांवर येणार आहे, पूर्ण मोतीनी आरी वर्क केलेलं आहे. बॅक साईड गळ्याचा वर्क आहे, फ्रंट आहे, कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज बघायला भेटणार आहे. आरी वर्कचं आहे ना कलर कॉम्बिनेशन पण एकदम न्यू. आपल्याकडे कसं आहे, स्टॉक एकदम न्यू आलेले आहे आपल्याकडे, सर्व कलर्स कॉम्बिनेशन पण अवेलेबल्स आहे. हे सर्व आत्ताचा एकदम न्यू स्टॉक आहे, पैठणी बेसमध्ये आहे, आरी वर्क ब्लाऊजमध्ये आहे. याच्यामध्ये पूर्ण सहा सात कलर्सचे आपल्याला मॅचिंग बघायला भेटणार आहे. जर हा कलेक्शन तुम्हाला आवडला आहे तर रूपशगुनमध्ये नक्कीच व्हिजिट करा. धन्यवाद. आगे लगा दो क्या कॉन्ट्रास्ट वाला भी? एक ही लाइन में लगाता हूँ, रुक. शॉर्ट्स ले रहा है क्या?